आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
नमस्कार, मी अमर गालफाडे आपलं स्वागत करतोय शिवभीम क्रांती या न्यूज चॅनलमध्ये. आज आपण पारवा या गावामध्ये आहोत. परभणीपासून अवघ्या काही मिनिटावर येणार असं हे गाव आहे. जवळपास फार मोठी ग्रामपंचायत आहे. महत्त्वाची विकासाची कामं या गावात झालेली आहेत. संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या श्री खंडोबारायांच्या यात्रेला जोरदार सुरुवात झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी खंडोबारायांना मानणारा वर्ग आहे त्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भाविक भक्तांनी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. आज परभणी शहरात परभणीच्या बाजूला असलेल्या पारवा गावामध्ये सुद्धा इथल्या नागरिकांनी, पारवा गावातल्या ग्रामस्थांनी विशेष म्हणजे त्यांचं याच्यासाठी कौतुक करायचं की त्यांनी स्वखर्चातून इथं ह्या खंडोबा मूर्तींची प्राणप्रतिष्ठापना केलेली आहे. सप्त्याचा कार्यक्रम लावलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये गावातून सर्व ग्रामस्थ एकत्र होऊन ह्या सण मोठ्या आनंदाने साजरा करतायत. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेऊयात. नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. काय प्रतिक्रिया आहे तुमची, काय सांगाल, कशा पद्धतीने आपण हा कार्यक्रम घेत आहात? नाव सांगा.
आज आमच्या मौजे पारवा, तालुका परभणी ह्या गावामध्ये श्री खंडोबा मूर्ती प्राणप्रतिष्ठा तसेच कलशारोहण सोहळा आम्ही सर्व गावकऱ्याच्या सहकार्यातून आयोजित केलेला आहे. आणि खूप असं सुंदर असा स्वरूपाचा हा आमचा तीन दिवसाचा कार्यक्रम आज या ठिकाणी कलशारोहण सोहळा महाराजांच्या हस्ते संपन्न झालेला आहे. तरी सर्व गावकऱ्यांनी खूप असं सुंदर सहकार्य केलं. तीन दिवस हां
काय तीन दिवसमध्ये कोणते कोणते कार्यक्रम राबवण्यात आले?
तीन दिवसामध्ये संकीर्तन सेवा, होमाचा कार्यक्रम आणि पूर्ण गावासाठी अन्नदान असा हा कार्यक्रम आम्ही राबवलेला आहे.
त्या जे स्वखर्चातून मंदिर बांधलं, ही संकल्पना कशी सुचली, नेमकं कशा पद्धतीने तुम्ही काम सुरू केलं?
आता ही एवढी मोठी विस्तीर्ण जागा अशी आम्हाला उपलब्ध होती मंदिरासाठी आणि मंदिर हे खूप दिवसाची अशी सगळ्या गावकऱ्याची अशी उत्कट अशी इच्छा होती की हे मंदिर व्हावं आपल्या गावात.
हां हां इच्छा होती. हम्म, हम्म.
मग ह्या ह्या विषयावर चर्चा हे होऊन आम्ही मिटिंग हे घेऊन हे सगळ्याच्या सहकार्याने हां हां हे सगळ्याच्या सहकार्यानेच झालेलं आहे, पूर्ण गावकऱ्या सहकार्याने.
हम्म. ग्रामपंचायतमध्ये ठराव घेतला. हां, इथून पुढे कशा पद्धतीने कार्यक्रम चालू राहणार? आता इथं मंदिर झालं आहे,
आता मंदिर झालं आहे, आता दरवर्षी आम्ही इथे सप्ताहाचं आयोजन करू असं.
यात्रा वगैरे त्या पद्धतीने मोठा कार्यक्रम असेल.
हां, आता सटीला तर कार्यक्रम दरवर्षी राहणारच आहे.
हां, बोलता इकडे बघा, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
हां,
आमच्या पारवा गावामध्ये श्री खंडोबा मंदिर झाल्यामुळे आम्हाला कुठंही लांब जायची गरज राहिलेली नाही. इथून पुढं आमच्या गावामध्ये कुठलाही खंडोबाचा कार्यक्रम ह्या आयोजित करण्यात येईल. आमच्या गावामध्ये जत्रा भरल्या जाईल.
जी जेजुरीची मूर्ती आहे तीच मूर्ती.
जेजुरीची मूर्ती हां हां जिल्ह्याभरातच नाही तर तालुका, जिल्हा, कुठलाही कोणताही व्यक्ती असू द्या, त्यांनी आता जेजुरीला जायची कुठलीही आम्हाला काही गरज नाही, कारण आमच्या गावामध्ये जेजुरी झालेली आहे.
हुबेहूब जेजुरीची मूर्ती तर साकारलेली आहे. हम्म.
बस.
ठीक आहे.
खंडोबा यात्रेनिमित्त मागच्या तीन दिवसापासून पारवा गावामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन, विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या पार्श्वा म्हणजे या गावामध्ये कलशारोहण आणि खंडोबा रायांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना, या विशेष म्हणजे या प्राण ह्या खंडोबा रायांच्या मूर्तीची जी विशेषता आहे ती हुबेहूब जेजुरीच्या खंडेरायाची जी मूर्ती आहे तीच त्याच पद्धतीची मूर्ती सेम टू सेम तीच मूर्ती इथं त्यांनी इथं पाच प्राणप्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. प्रति जेजुरीसुद्धा म्हणायला आता पारव्याला हरकत नाही. आम्ही सुद्धा आमच्या चॅनलच्या माध्यमातून नागरिकांना आवाहन करतोय की अवश्य आपण इथे येऊन हे खंडोबारायाचं दर्शन घ्यायचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल वायवळसोबत मी अमर गालफाडे.